दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता श्रमिक पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेत अमरावतीमध्ये होणाऱ्या 401 नॉनस्टॉप तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड सलग 18 दिवस 18 कलेचा महाकुंभ या संदर्भात दिनकर तायडे मनीष पाटील फाउंडेशन द्वारा आयोजित इंडियाज वर्ल्ड रेकॉर्ड दिनांक 4 जानेवारी ते 21 जानेवारी पर्यंत सलग 18 दिवस 18 आपल्या अंबानगरीमध्ये प्रथमच 401 तासांचा वर्ल्ड रेकॉर्ड चालणार आहे. स्थळ अभियंता भवन अमरावती येथे समर्पण प्रतिष्ठान निराधार महिला दिव्यांग अनाथ कॅन्सर व देहदान नेत्रदान जनजागृतीसाठी झाडे लावा झाडे जगवा जनजागृती अभियान या कार्यक्रमाच्या माध्यमातून राबविले जाईल. आपल्यामध्ये नृत्य, गायन, वादन, मॉडलिंग, नाटक, शेरोशायरी, पाककला, जिम्नॅस्टिक आदी कोणतीही कला असेल तर या रेकॉर्डमध्ये आपल्याला सादर करता येईल. यामध्ये आपण ग्रुप किंवा एकत्र सुद्धा सहभागी होऊ शकता. यामध्ये सहभागी कलावंतास या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतल्याबद्दल वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र व मेडल देण्यात येईल. यामध्ये वयाची कोणतीही अट नाही, तरी आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक मंडळीतर्फे श्रमिक पत्रकार भवन येथे करण्यात आले. यावेळी मनीष पाटील, दिनकर तायडे, स्वामिनी तायडे, जितेंद्र बघेल, प्रभुदास धंदे, चंद्रकांत पोपट, गणेश बिजवे, पराग अंबडकर, मयूर डहाके हे उपस्थित होते. हा कार्यक्रम अभियंता भवन अमरावती येथे 4 जानेवारी ते 21 जानेवारी पर्यंत राहणार आहे.
दिनकर तायडे. अमरावतीमध्ये 401 तास जे वर्ल्ड रेकॉर्ड होतं आहे, तर त्यामध्ये आपल्या सगळ्यांनी सहभागी व्हावं यासाठी मी आपणास विनंती करते आहे. 401 तास म्हणजे 18 दिवस 18 तास चालणारे हे वर्ल्ड रेकॉर्ड 4 जानेवारी ते 21 जानेवारीपर्यंत अमरावतीमध्ये सुरू राहणार आहे आणि यामध्ये सगळ्या प्रकारच्या कलाप्रकार सादर करता येतील. जर आपण डान्सर असाल, सिंगर असाल, ॲक्टर असाल किंवा या व्यतिरिक्त योगा, जिम्नॅस्टिक कुठलीही कला आपल्यामध्ये असेल तर या मंचावर आपण ती सादर करू शकता. स्वराध्य एंटरटेनमेंट, श्री दिनकर तायडे व सौ स्वामिनी तायडे, मनीष पाटील फाउंडेशनची ही संकल्पना आणि अमरावतीचं नाव जागतिक दर्जावर नोंदवण्याची ही जी संकल्पना आहे यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. आपण जर हौशी गायक असाल, नवोदित गायक असाल किंवा एक्सपर्ट जरी असाल, कुठल्याही प्रकारची कला आपण या स्टेजवर सादर करू शकता आणि यामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला फक्त 20 डिसेंबरपर्यंत.
नमस्कार, मी दिनकर तायडे. अमरावतीमध्ये होणार आहे नॉनस्टॉप 401 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड, जो सलग 18 दिवस रात्रंदिवस चालणार आहे. स्वराध्याय एंटरटेनमेंट, श्री दिनकर तायडे, स्वामिनी तायडे आणि मनीष पाटील फाउंडेशनद्वारा आयोजित या इंडियाज वर्ल्ड रेकॉर्डचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 4 जानेवारी ते 21 जानेवारी सलग रात्रंदिवस हा वर्ल्ड रेकॉर्डचा कार्यक्रम चालणार आहे.
हा कार्यक्रम अभियंता भवन, शेगाव नाका, अमरावती येथे होणार आहे. या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपण कुठल्याही प्रकारची कला सादर करू शकता, dance.
Rajeshwar Ghormode, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.